ऑन साईडला खेचून काढल्या, दोन्ही विशाल आहेत आणि गोलंदाज आणि फलंदाज. आता मात्र स्ट्राईक चेंज झाली. सतीश आता मात्र इथे आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत. दोन षटकांचा खेळ असणार आहे. दोन षटकांमध्ये किती का धावा जमवल्या जातील त्याची चर्चा पाहायला मिळेल. अखंड शाहूवाडी इलेव्हन आणि शाहूवाडी वॉरियर्स, चला टॉससाठी यायचं आहे.
एक मॅच राहिली आता. आवाजच नाही.
चांगला फटका इथे मात्र तोपर्यंत मात्र क्षेत्ररक्षक डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न योग्य निर्णय होता, कारण धावा येतील जातील किती ते माहिती नाही. विकेटही तेवढंच महत्त्वाचं आहे. चांगलं क्षेत्ररक्षण आणि चांगलं थ्रो तिथे. चला टॉससाठी अखंड शाहूवाडी इलेव्हन आणि शाहूवाडी वॉरियर्स
गेल्या मॅचचा मॅन ऑफ the
दोन्ही टीमच्या कॅप्टननी टॉससाठी यायचं आहे. मॅन ऑफ the match इथे मात्र दिला जाईल मागील मॅचचा
कोणाला द्यायचं? मला द्या. सुनील बॅटिंग चांगली झाली. सुनील
सुनील एवळे यांना मात्र दिला जाईल. शाहूवाडी सुमित, आपण यायचा सामनावीराचा पुरस्कार घेण्यासाठी आणि टॉससाठी यायचा आहे. अखंड शाहूवाडी इलेव्हन आणि शाहूवाडी वॉरियर्स दोन्ही कॅप्टन वेळ घालवू नका, लगेच टॉससाठी यायचं आहे प्लीज.
पाच हजार चारशे जण
चला प्रशांत सर कॅप्टन पाठवायचं आहे, प्रशांत पाटील सर. त्याचबरोबर शाहूवाडी वॉरियर्स आपला कॅप्टन यायचा आणि त्याचबरोबर सामनावीराचा पुरस्कार घेण्यासाठी
आतापर्यंत सहा हजार जण.
सुद्धा आपण इथे यायचं आहे. सुमित, धावफलकावरती धावा इथे मात्र पाहायला मिळतात.
सुनील येळवे.
सुनील एलवे आपण सामनावीराचा पुरस्कार घेण्यासाठी यायचा आहे. धावफलकावरती सहा धावा आपल्याला मात्र पाहायला मिळतात.
नाही स्पर्धा बघ आतापर्यंत.
किती?
सहा हजार.
सहा हजार. जवळपास बारा तेरा हजार व्ह्युअर्स आजच्या दिवसामध्ये आपल्याला मिळालेले आहेत. ही स्पर्धा आतापर्यंत लाईव्ह पाहिली गेलेली आहे. ही ही मात्र आज आजच्या दिवसामध्ये पूर्ण म्हणजे आता लाईव्ह नाही आहेत, परंतु आजच्या दिवसामध्ये एवढ्या प्रेक्षकांनी ही स्पर्धा पाहिली गेलेली आहे.
करंट हजार जण बघतात.
एम
आठ हजार जण.
आणि या जर का आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या हक्काचा channel Om Sai M T C search करा आणि सबस्क्राईब बघा. आणि
चष्मा घाबरले आपल्या चषकामुळं.
चषका मुलं यस वाकुर्डे खुर्द सुमित दादा इलेव्हन वाकुर्डे खुर्द खुर्द हे गावाचं नाव लागलं गेले. सुमित दादा चषक दोन हजार पंचवीसचं हे आयोजन पाहायला मिळतंय.
येतोय मध्ये.
त्यामध्ये ओम साई एम टी सीचंही मोठं कार्य आहे आणि असोसिएशनच्या आणि त्याचबरोबर एक गाव एक टीम आज चांगली लढत सगळे मोठमोठे टीम तुम्हाला पाहायला मिळाले.
आणि टॉसला जा, टॉसला.
मॅन ऑफ the match इथे मात्र दिली जाईल गणेश
गणेश शिंदे आला.
शिंदे गोलंदाजी मार्कवरती आपल्याला इथे मात्र पाहायला मिळतात. एक पाटण तालुका एक्सप्रेस, खूप अनुभव त्यांच्याकडे आहे आणि चांगले खेळाडू म्हणून ओळखले जातात. समोर विशाल, विशाल कामगिरी गणेश शिंदे शिंदे यांच्यावरती मात्र करतील का तेही पाहणं गरजेचं. Mister P T P L पुन्हा किताब ही गणेश शिंदे यांच्या नावावरती आहे आणि त्यांच्यावरती मात्र हल्ला चढवला. आज विशालनं मंत्रमुग्ध करणारी फलंदाजी साकारली आणि खूप इम्प्रेस केला आजच्या दिवसामध्ये विशाल या फलंदाजांनी. मागचा मॅच सामनावीराचा पुरस्कार इथे मात्र दिला जाईल आणि मी विनंती करीन संतोष जाधव यांना विनंती करेन की आपल्या शुभहस्ते सामनावीराचा पुरस्कार द्यायचा आहे. टॉस तिथे झालंय आणि दोन्ही कॅप्टन तिथे उपस्थित आहेत, प्रदीप आणि या आनंद मगदुम.
सौरभ पाटील यांच्या
सौरभ पाटील यांच्या शुभ हस्ते
फोटो घे, फोटो. अच्छा, हे
सुनील
सुनील
एळवे यांना मात्र हा सामनावर त्याचा पुरस्कार इथे मात्र दिला जातोय. मनापासून आभार, thank you. Shahuwadi toss इथे जिंकलाय, निर्णय Shahuwadi fielding, okay batting batting okay sorry batting batting घेतलंय शाहूवाडी आणि अखंड शाहूवाडी आपल्याला फिल्डिंग करायची आहे.
एक व्हाईट प्लस डिक्लेअर घे, ती आत्ताची व्हाईट प्लस डिक्लेअर घे पहिले, आत्ताची व्हाईट प्लस डिक्लेअर.
षटक क्रमांक इथून मार्गस्थ असताना अंतिम आपल्याला पाहायला मिळतोय गणेश यांच्या स्वरूपामध्ये. धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या अठरा धावा आतापर्यंत. खूप छान इथे मात्र क्रिकेट पाहायला मिळतोय आपल्याला. दोन्ही टीम तेवढेच ताकदवान, वाई इलेव्हन patan warriors यांच्या विरोधामध्ये वाव ठोकाठोकी, लांब आणि लांब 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 लचक हा आलाय फलंदाज सतीश यांच्या बॅटमधून षटकार. एंड is वेल, शेवट गोड केलाय. शेवटच्या बॉलवरती गणेश शिंदे यांच्यावरती हा षटकार ठोकलाय. आता खुश असतील इथे टीम वाई इलेव्हन, कारण या षटकामध्ये धावा आल्या आहेत एकूण. गणेश शिंदे यांच्या षटकाचा विचार केला तर सोळा धावा आणि आणि विशाल यांच्या मात्र पहिल्या षटकामध्ये धावा आल्या होत्या सात धावा आणि एकूण धावफलकावरती धावा लागल्या जाते त्या चोवीस. विजयासाठी बारा बॉल आणि पंचवीस धावांची गरज. बारा बॉल पंचवीस.
चालू असलेला सामना वाई इलेव्हन विरुद्ध Patan warriors. वाई इलेव्हन या संघाने प्रथमतः फलंदाजी करत असताना चोवीस धावांचा टार्गेट दिलेला आहे.
फलंदाज चोवीस रन, चोवीस रन्स केलेत
चोवीस रन केलेले आहेत, पंचवीस धावांचं टार्गेट आहे
दोन ओव्हरमध्ये
पाटण वॉरियर यांना. बारा बॉलमध्ये पंचवीस धावा करायच्या आहेत.
पंचवीस रन. चला चालू करा पटकन, बॅटर बॅटर पाठवा.
पाटण वॉरियर्स आपले बॅट्समन लवकरात लवकर
पृथ्वीराज यादव आणि गणेश.
मैदानामध्ये पाठवायचे आहेत. गणेश शिंदे अगदी सकाळी नऊ वाजल्यापासून गणेश शिंदे ग्राउंडवरती आहेत आणि सतत खेळ चालू आहे त्यांचा.
स्ट्राईकला कोण आहे आता? का ते आल्यावर बघू आहे ना.
स्ट्राईकला हे पृथ्वीराज.
गणेश शिंदे स्ट्रायकिंग एंडला
मगाशी याच्यात कोण जिंकलं?
बॉलिंग करत असताना
बॉलर मनीष माने.
हा बॉलर ना, काय नाव आहे?
गोलंदाज
मनीष,
काय मनीष आहे ना? मनीष
मनीष मांढरे, मांढरे
मनीष मनीष मांढरे
गोलंदाजीसाठी.
यांनी देखील सकाळपासून खूप प्रभावित केलं आहे आपल्या आपल्या गोलंदाजीने. सततची पॉवर प्लेची ओव्हर टाकण्याचं जणू काही त्यांनी विडा उचललेला आहे.
नाही पावर. चला स्ट्राईकला कोण आहे दादा, सांग ना नाव.
पृथ्वीराज यादव.
स्ट्राईक स्ट्रायकिंग एंडला आहे पृथ्वीराज, नॉन स्ट्राईक एंडला गणेश शिंदे.
आणि
पहिला बॉल घेऊन येत असताना खाली राहिलेला चेंडू, विशाल यांची चांगली चांगलं यष्टीरक्षण. पृथ्वीराज पुन्हा एकदा बॅटिंगसाठी सज्ज.
आणि हा देखील बॉल अपील अपील देखील होत आहे. दोन्ही अंपायर चर्चा करत असताना अपील तर झालेली आहे. कदाचित इनसाइड एजसाठी अपील असावी.
स्पीडअप घ्या, स्पीडअप घ्या.
प्लेयर प्लीज गॅदर होऊ नका. निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. नॉट आउटचा डिसिजन आहे. अंपायरवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न.
अनुर आणि आणि
आगमन.
आगमन काय आता तुला काय
आणि हा मारलेला चेंडू क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून सहा धावांसाठी षटकार.
काय आला? आता एक राहिलं दोन. अनिकेत मेंढकर आणि
वाकुर्डे खुर्द गावचे गावकरी
स्टार स्टार क्रिकेटर.
मुंबईमध्ये राहत असताना आपलं क्रिकेटचं क्रिकेटची आवड क्रि आपलं क्रिकेट जोपासत असताना अनिकेत मेंढकर यांचं देखील आगमन झालेलं आहे.
आवाज नाही हो, दोन विकेट. बघीना बी झालंय ते.
पुढील बॉल घेऊन येत असताना मनीष, शॉर्ट ऑन बॉल
भरपूर झालेला उलटी करून लावली ते.
आणि अवांतर धाव वाईटच्या स्वरूपात.
परत दोन मॅच नंतर परत चालू झालं. एकच मॅच राहिली.
मनीष यांचा पुढ पुढील असा चेंडू मिसहिट झालेला चेंडू आहे आणि हा काय कॅच पकडलेली आहे. फॉरवर्ड डाय मारून कॅच पकडलेली आहे.
नाव काय रे याचं?
ज्या पद्धतीने साऊथ आफ्रिकन, ऑस्ट्रेलियन आणि न्यूझीलंड प्लेअर कॅच पकडतात
चिंतामणी.
त्याच पद्धतीने ही कॅच पकडलेली आहे चिंतामणी यांनी. त्यांनी टी शर्ट देखील फुटबॉलचं घातलेलं आहे, क्रिकेट खेळायला आले असले तरी पण. कदाचित त्यांना अशा प्रकारची फिल्डिंग आणि अशा प्रकारचा खेळ त्यां त्यांना आवडत असावा. खूप चांगली चांगलं क्षेत्ररक्षण त्यांनी केलेलं आहे.
हा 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 नाही कळल ते सोड.
कॅच पकडा, मॅच जिंका.
काय नाव आहे याकड्याचं? काय आहे?
मनीष यांना लाभलेले चिंतामणी याची साथ आणि भेटलेला पहिला विकेट. कव्हर ड्राईव्ह मारलेला चेंडू, कव्हरचा प्लेयर धावत येताना आणि एक धाव रोखू शकणार नाही. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होता परंतु गणेश यांनी थांबवलेला आहे. स्वतः गणेश पुन्हा एकदा स्ट्राईक घेत असताना गोलंदाजी मनीष.
एक घेतली ना.
संध्याकाळचा एक फटका, बैठक शॉट गणेश शिंदे यांच्याकडून जरूर प्रयत्न तर जरूर होता पण इनसाइड एज लागलेली आहे. बॉल जात असताना थर्ड मॅनला स्वतः विशाल बॉलच्या पाठीमागे फिल्डिंग करत असताना. ओव्हरची समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे
नऊ.
नऊ.
एक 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 विकेट कोण गेलाय पण?
नितीन पन्हाळे
अच्छा हा.
स्वतः घाटकोपर या ठिकाणी चांगलं क्रिकेट खेळत असताना, ओपनच्या टीममध्ये खेळत असताना, तसेच गणेश शिंदे.
बॅटर काय नाव आहे दादा? गणेश नंतर दुसरा कोण गणेश शिंदेच्या रन
एकच झालं.
नितीन पणा पन्हाळे अजून खेळलाच नाही ना?
एकच रन झाली त्याची.
तो पण एकच खेळलाय का?
नऊ.
नऊ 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 सांग, नऊ नऊ रन.
धावसंख्या एक ओव्हरच्या नंतर नऊ.
सहा बॉल सोळा, सहा बॉल सोळा.
सहा बॉल सोळा धावांची आवश्यकता आहे. बॉलिंग एंडला
कोण आहे?
बॉलर ना बॉलर नाव काय दादा?
bowler name please.
अरे जयेश.
Jayesh.
Jayesh.
Jayesh
मच्छर बघ, मच्छर बघ.
आले आता, चालू झाले आमच्या बरोबर चालू झाले. हाकलो हाकलो त्यांना त्याला.
अवघड आहे. त्याला पुढच्या मॅचच्या टॉसला बोलवले का?
नाही.
अरे बोलो बोलो बोल. सहा सोळा, सहा सोळाची गरज असताना
जयेशला बॉलिंगसाठी आमंत्रित केलेलं आहे. तुमच्याकडे धर्मासारखा बॉलर आहे, तुमच्याकडे
गणेश आहे ना.
तो कोण बॉलर? तो तो कोण? जयेश काय? तो तिकडे तो
जगन्नाथ, परंतु टीमने आणि का मला बॉलिंगसाठी बोलवले आणि का मला बॉल बॉलिंग टाकण्यासाठी आलेलो आहे याचं उत्तर देत असताना
नाव काय त्याचं?
Jayesh
Jayesh. Leg break, off break असं व्हेरिएशन त्यांच्याकडे आहे. कोणत्या बॅट्समनला काय बॉल टाकावा ह्याचं व्हेरिएशन त्यांच्याकडे आहे. कदाचित त्यासाठीच टीमने त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे आणि त्याचं उत्तर देत असताना पहिल्याच बॉलमध्ये गणेश शिंदे याचा मोठा विकेट
बॅट्समॅन नाही माहिती.
जयेश यांनी आपल्या टीमसाठी चांगली कामगिरी केलेली आहे.
इलेव्हनचा बारा.
अंपायर प्लीज स्पीडअप घ्या. बॅट्समन लवकर बॅट्समन लवकरात लवकर या. आपल्याला पुढील सामने देखील खेळवायचे आहे. अंधार होत चाललाय.
X Y Z. असून
पुढील मॅच कदाचित एक ओव्हरची देखील खेळवण्यात येईल.
तुमची विहिरीत जायला आम्हाला काय
आणखी आपल्याला दोन ते तीन मॅची अजून खेळवायचे आहेत.
नाव टाकलं एक्स वाय झेड असं जाऊ दे.
उद्याचे सर्व सामने आपल्याला आठ वाजता चालू करायचे आहेत. तरी सर्व सर्व टीमनी याची नोंद घ्यायची आहे. मनीष
जयेश ना?
जयेश पुन्हा एकदा पॉइंटला पॉइंटला बॉल कापत असताना फिल्डर त्याच्या मागे. दोन तर धावा झालेल्या आहेत. तिसऱ्या धावेसाठी नितीन प्रयत्न तर जरूर होता तीन धावेसाठी. नितीन यांना स्ट्राईकवरती यायचं आहे, पण अजून तरी ते स्ट्राईकपासून दूरच आहेत.
एक एक वरती केलं येत ना होणार लागेल.
पश्चिम महाराष्ट्राची रबर टुर्नामेंट नितीन पन्हाळे यांनी चांगली फलंदाजी केली होती घनसोली घरोंदा येथे.
वाटत ना होत. मुश्किल आहे पण करायला लागणार आता, पर्याय नाही. तर बॉल आउट केलवा बघूया.
आणि हा पुन्हा एकदा लेग ब्रेक.
किल्ला किती
काय बॉल टॉस झालेला आहे. किपर यांनी देखील चांगल्या पद्धतीने गॅदर केलेला आहे. बॉलचं व्हेरिएशन जयेश यांच्याकडे आहे. पुन्हा एकदा जयेश लेग ब्रेक आणि बॉल हवेमध्ये, फिल्डर त्याच्या खाली आणि सोपा झेल अवघड करत असताना नितीन अजून देखील आणि हा येस स्ट्राईक चेंज झालेली आहे.
कॅच घे, कॅच घे, कॅच
स्ट्राईक चेंज झालेली आहे.
यार.
नवीन बॅट्समन लवकरात लवकर ग्राउंडमध्ये यायचं आहे. नवीन बॅट्समन प्लीज गणेश शिंदे सहकार्य करायचं. नवीन बॅट्समन पाठवायचं लवकरात लवकर.
होईल होईल, काय नाही अडचण.
नाही नाही होणार. किपर लवकरात लवकर फिल्डिंग लावायचे. किपर तुमच्या नंतर अजून दोन मॅचेस आहेत. तुम्ही जिंकल्यानंतर तुम्हाला अंधार होणार आहे.
खेळा खेळा, ते बरोबर आहे, खेळा.
लवकरात लवकर.
एक बक्षीस मध्ये गेला वाटतं घेऊन, असं मला वाटतं.
हा पुन्हा एकदा लेग ब्रेक टाकण्याचा प्रयत्न. नितीन यांनी खूप प्रयत्न केला. विशाल यांच्या डोक्यावरून टप्पा पडून बॉल सीमारेषा पार, चौकार. नितीन पन्नाळे खूप डेस्परेट होते स्ट्राईक वरती येण्यासाठी आणि त्यांना स्ट्राईक भेटली आणि त्यांनी पहिल्याच बॉलमध्ये चौकार मारलेला आहे. मिनी हेलिकॉप्टर त्यांच्या स्वरूपात.
एक आठ.
एक बॉल आठ धावा. कदाचित लेट झाला आहे नितीन पन्नाळे यांना. धर्मा यांनी ट्राय केलेला आहे.